आता काय होणार आहे तुम्हाला दाखवतो. हा कुंकू घेतलाय जरा
शंभर.
जरा राज, जरा व्हिडिओ पकड ना,
काय कर चल माझं ए कोणी दिलत का मला?
ए बाबा, देताना थांबना सगळं
असं
व्हिडिओ पकड ना असं.
देता. किती? एकशे दहा, एकशे वीस, एकशे तीस, एकशे तीस,
गाईस, तर हा खूप डेंजर सीन चाललेला आहे, बघू शकता तुम्ही.
दीडशे देता बाकीचं काय नाही.
हा रुपेशला मापाला घेतले.
काय बाकीचं चापट दे.
आवडा खेळून दिला ना याला जिंकणारच
हा
दाखवा तुमचा फेस, दाखवा
नाही तो आम्ही.
एवढं खेळून दिलं
फेस दाखवा.
इकडे या, इकडे या.
ते तर मला पण लावता आलंय.
ए तिची तब्येत ना, तिची जाऊन तब्येत बघ.
एकशे चाळीस, एकशे पन्नास,
रामदेव बाबा.
झालं ना दीडशे.
काय देशील चल.
दे दे ना रे, एवढं देतो ना.
नाही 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 वापरायचं.
अरे हा तारक मेहता, तारक मेहता, तारक मेहता, तारक मेहता लिटरल.
नाही आहे केलेलं आहे. आता जरा
मारत थांब. छोटा बघूनच घ्या ब्लॉग
हे ब्लॉग घे, ब्लॉग घे.
इथं घे, इथं गाडी.
हे याने वीस रुपये देतो आता.
हा बघा काय हा बघा याच्या मस्ती काय चालली जरा.
हे शिल्लक
किती आहे तुला? दीडशे घे.
काय नाही.
चल दे चापट.
हा?
झोपा झोपा या आता झोपा.
त्या साईडला घे. अरे त्या त्या साईडला घे ना त्याला, त्या साईडला घे.
आता हे आता जगा आता हे
गांड.
गाईस तुम्ही बघू शकता कसं रंगवला.
आता झोपा. हे झोपा आता. हे आता हे हे
राम राम सिया राम.
कुठं मारला?
गांडी.
गाईस बघू शकता तुम्ही इथे बघा
काय?
काय केलंय पोरावी. बघू शकता कसला सीन भारी आलेला आहे. इकडे बघा या हत्यार म्हणून बघा यांची ये बघा इथे कसे कसं दिसतंय बघा.
यो हत्यार आहे.
गणपती म्हणजे हा सण होणारच, हा असा खेळणारच. कोण ठेवलाय तुम्ही बघू शकता.
हे इथं स्नॅपला बघा.
स्नॅप बघा आता डायरेक्ट वन मॅनचा बादशाह.
रात्रीचं खेळ झाले.
रात्रीचा खेळ चाळे
नीट तुझं.
बघा याचा अवतार बघा अजून बघा चाललंय.
थांब रे एक मिनिट, थांब रे.